आमचे किंवा खोटं सह्या करून घेतलेले आहेत की तुम्हाला असे एवढे पैसे भेटतील, तेवढे पैसे भेटतील, पण काही नाही, खोटं सह्या झाले आहेत. हे कागदपत्र आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर आम्ही दाखवू सुद्धा.
महिला खूप आक्रोश, महिलांमध्ये आक्रोश होता आणि आता सध्या एका महिलेची खूप प्रकृती खराब झालेली आणि आता त्या पाहिलं गेलं तर त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की पूर्ण शासनाने सर्व
पूर्वजांनी ज्या सांभाळल्यात, रक्तमांस एकत्र करून त्यांनी सांभाळलेल्या जोपासल्या जमिनी आम्ही कवडी मोल भावानी का द्याव्यात? आमच्या मुलाबाळांचा आमचा काहीच विचार नाहीये का?
आता का नाही असतो? शेतकरी किती तळमळतो तो दिसत नाही त्याला.
किंबहुना शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे आणि समाजात ज्या ज्या घटकावरती अन्याय होतो त्या त्या घटकाच्या अन्यायाच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. ही प्राथमिक एक सामाजिक भूमिपुत्र म्हणून किंवा समाजाचा घटक म्हणून ती आपली जबाबदारी आहे.
आता मी पाहिलं लाईव्हमध्ये तुमच्या एक दोन महिलांना पाण्यामध्ये कशी परिस्थिती झाली होती, अगदी त्या तळात जाऊन बुडल्या होत्या, त्यांची परिस्थिती वाईट झाली होती. काही महिला भगिनींनी त्यांना बाहेर काढलं आणि त्यांची जे पाणी त्यांच्या पोटात गेलं होतं तो पाणी देखील काढला, त्याच्यामुळं त्या वाचल्या, नाही तर प्राणास गमवावं लागले असते, अशी परिस्थिती आली असती. सरकार आमचं किती जणांचं प्राण घेऊ पाहतोय, तर सरकारने तसं लिखित स्वरूपात आम्हाला सांगावं.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, आमची जमीन देणार नाही, नाही कोणाच्या बापाची, नाही कोणाच्या बापाची, देणार नाही, देणार नाही, जमीन आमची देणार नाही, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या. आमचा हक्क मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या.
पाहू शकता हा मोठ्या संख्येने महिला नदीमध्ये उतरून हा आंदोलन करत आहेत.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, उपोषणकर्त्यांना न्याय द्या. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पनवेलचा आमदार काय झोपले का? भीकमांग्या झाला, मता मागायला बरोबर येतो ना आमच्या दाराशी. आता ये ना, 10 दिवस झाला, झोपलेस का तू घरी?
आमची माणसं तिथे तळमळतात, नुसते पाण्यावर आहेत तिथे, त्यांच्यामुळे आज आमच्यावर ही वेळ आली. 5 वर्ष आम्हाला प्रांताच्या ऑफिसमध्ये फेऱ्या मारायला लागल्या, 20 पत्र पाठवले, हा तरी तुम्ही काय रिप्लाय देत नाही. शेवटाला आम्हाला आंदोलनाची वेळ आणली, आंदोलनाची वेळ आणली तर आणली, 10 दिवस गेले तरी शासनाचा कोण अधिकारी बघायला येत नाही. कधी येणार? मेल्यावर येणार? हा जेव्हा आम्ही तुम्हाला
या आमदाराला कधी पैसे पोहोच झाले आणि त्याला बरं येऊन सांग आम्हाला, आम्ही तुला त्याच्यापेक्षा देतो. आमची लोक इथं 10 दिवस झाली, तू बघायला आलास नाही. पनवेलचा आमदार कशाला निवडून दिले तुला?
भिकमांग्या, आमच्या गावातून कुत्र्यासारखा हुसकावून काढू तुला. त्या लायकीचा नाहीस तू.
मागायला ये, मतं मागायला ये आता तू.
शेतकऱ्यांची ना तुला काळजी काय नाही.
मतं मागायला ये, तुला बरोबर दरवाजा दणका घेऊन उभे राहू बायका आम्ही सगळ्या.
आमच्या पोरं
आता तू पनवेलच्या आमदाराला बरं मतं मागायला ये.
येऊनच दाखव गावात बरं आता तू. लोक सकाळी उठली का शेतावर जातात, ती कोणच्या तुझ्या बांधावर बसायला येतील का?
आणि आम्ही आमच्या हक्काचाच मागतोय ना.
तुम्ही होड्या आणल्या, 5व्या दिवशी आम्ही तुला काय पाठवलं लेटर का आम्ही जलसमाधी येतात, तुझ्या होड्या आल्या त्या होडीन उडी टाकणार होतो का आम्ही? हा का होडीमध्ये होड्या पाठवल्या?
आता आम्ही मात्र आता खूपच आम्हाला आमच्या उपोषण करताना न्याय नाही मिळाला तर मी आता पुढे तोरण जाऊन शाळेत जीव देणार आहे. कंटाळा आला माझ्या जीवनाचा.
आमदार जिम्मेदार आहे हो. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आता बाहेर निघणार नाही.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. जे कागदपत्रात लिहिलेलं आहे ना तेच आम्ही मागतोय, तेच आम्हाला द्या, दुसरं काय मागत नाही आम्ही.
तुमच्या खिशातला ना द्यायचा, सरकारचा द्यायचंय. आमदाराच्या खिशातलं द्यायचंय का आम्हाला?
आश्वासनांचा आम्हाला काल आम्ही एवढा आमचा जीव धोक्यात घालून वरती चढलो आणि मीटिंग बसवायची आहे म्हणून आम्हाला सांगितलं, खाली उतरले आम्हाला आणि मीटिंग तुम्ही केली नाही अजिबात, किती बसवता रे आम्हाला?
कॅन्सल केली मीटिंग.
आज जोपर्यंत आम्हाला निर्णय तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही पाण्यातून निघणार नाही. आम्हाला आजच्या आज कागदोपत्री निर्णय पाहिजे.
आजच्या आज काय आम्हाला.
एकोतरी मेली ना तरी
तरी चालेल.
जमीन आमच्या हक्काची, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आमचा हक्क मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
ते आमचं तेच मागतो आम्ही, तुमच्यावर तर दुसरं काही मागत नाही आहोत. आणि जो आमदार आहे ना त्याला म्हणा जरा तू इथे येऊन बघून जा. तेव्हा जसं मतं मागायला तसं लोकांना जरी भिका मागतोस ना, मतं द्या मतं द्या, तसे ते उपोषण करते बसले ना, बघायला त्यांची अवस्था काय झाली असती. आज 10 दिवस झाले तुझा इथे येण्याचा काहीच मार्ग नाही का तुला? कसं कसं इलेक्शन असलं कसं मतं मागलं तर आम्हाला मत द्या, वोट द्या, निवडून द्या. आम्ही शेतकऱ्यांसाठी तुला निवडून दिलं ना, आमच्या हक्काचं हे करायला दिलं ना, दुसरं काय नाही मागत ना आम्ही तुमच्याकडे, जे आहे तेच मागतो ना आम्ही. आता जर गावात तुम्ही आलात ना तुम्हाला सांगतो आम्ही काय होतं. आणि आमची जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही ना तोपर्यंत आम्ही इथनं निघणार नाही आहोत. आणि काही झालं तरी जोपर्यंत आम्हाला कागदपत्र भेटत नाही ना तोपर्यंत आम्ही इथनं बाहेर निघणार नाही. मग काही झालं तरी चालेल आमचं.
आमदारा आज 10 दिवस झाले, आ तुला किती पैसे पोच झाले रे? आ का तू चोर आहेस का? आ आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. आ मतदानाची जेव्हा वेळ येतात तेव्हा भिका मागायला आमच्याच दाराशी येतानाच तू. आ पैसा तुला पोच झाले म्हणून तुला आमची कलकल कळत नाही.
चोर आहेस तू, चोर आमदार. तुला आमच्या इथे यायला पाहिजे होतं, तू आता येऊन दाखव आमच्या इथे. 10 दिवस तुला कसं बांधून ठेवतो ना, उपाशी ठेवतो ना, तो समजल तुला, तेव्हा समजल उपोषण करते कसं उपाशी राहतात ते. तुला त्यांची कलकल येई नाही ना, तू ये गावात फक्त, मग तुला सांगतो आम्ही काय करता त्या.
महिलांचा हिसका काय असतो ना तो आमदार तुला आम्ही दाखवून देणार आहोत.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
न्याय द्या, न्याय द्या.
उपोषणकर्त्यांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
उपोषणकर्त्यांना न्याय द्या.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या.
उपोषणकर्त्यांना न्याय द्या.
हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
न्याय द्या, न्याय द्या.
उपोषणकर्त्यांना न्याय द्या. नाही कुणाच्या बापाची.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे.
आणि 10 दिवस उपोषणाला झाले नाही, आमदार खासदार कोण शासनाचा अधिकारी तर बघायला आले नाही. आता आम्ही जलसमाधी घेते, ही बघा. पाय टेका, पाय टेका, पाय टेका, पाय टेका.
पाहिजे.
आमच्या हक्क मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या.
पाणी आहे, मी मारते मी.
त्यांना माहिती.
तापलंय ते. हो हो, घेते घेते. जरा थांबा, तिला जरा ऑक्सिजन मिळून दे डोक्याला.
तिला आवाज द्या, आवाज द्या. थोडे आवाज आवाज सोडा. ए, सावली मध्ये घ्या.
मी त्या थांबितच तिकडे रस्ता होईल.
मंगळवार आहे ना चल. मी आहे हो.
तर तालुक्याच्या जमिनीचा जर भावाचा विचार केला तर मोरब्यासारख्या ठिकाणून कॉरिडॉर गेला, त्या ठिकाणी साधारणतः 25 ते 30 लाख रुपये प्रति गुंठा निवाडे झालेले आहेत. मालुंगीच्या गावातून देखील निवाडे झालेले आहेत, आंब्याचे निवाडे झालेले आहेत, शिरवलीचे निवाडे झालेले आहेत. परंतु परिस्थिती अशी आहे, आमच्या चिंद्रनवासियांना फक्त आणि फक्त 4.5 लाख रुपयावरती समाधान मानावा लागला. परंतु या आंदोलनाचा एक फायदा असा झाला की पहिल्याच दिवशी जी सरसकट जो इतिवृत्त झाला होता तो सरसकट न करताना शासन एक पाऊल पुढे येताना दिसतोय. शासनाने सांगितलं की आंदोलन मागे घ्या, आम्ही तात्काळ जे काय ॲसेट आहे, शेतावरची जी काय झाडं असतील, घरं असतील, बेड्या असतील, वाड्या असतील, बोरवेल असेल, पाण्याची साधनं असतील, विहिरी असतील, तलाव असतील, याचा तात्काळ आम्ही पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यास एक पाऊल शासनाने पुढे टाकलेलं आहे. दुसरी गोष्ट, भूखंड जो देण्याचा ठरलं होतं इतिवृत्तामध्ये तो भूखंड 15 ऐवजी 10 केलेला आहे.
साहेब, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी जे जलसमाधी आंदोलन सुरू आहे महिलांचं, त्या ठिकाणी चिंध्रण गावामध्ये आला आहात. एकंदरीत बघता तर 10 दिवस झाला आज उपोषण सुरू आहे, प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं दिसतंय आपल्याकडे, काय सांगाल आपण?
राजमाता जिजाऊ शिक्षणाचे प्रणेते सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या या वंशज या आज पाण्यात उतरलेल्या आहे. खरं तर त्यांचं कौतुक वाटतंय की ज्यांनी लढायला शिकवलं आणि त्या शिकल्यानंतर आज लढतात, खरंच त्यांच्या जो त्याग आहे त्यागाला यश जरूर मिळेल अशी मला आशा आहे. खरं तर ही वेळ शासन या लोकांवर आणतोय आणि महिलांना पाण्यात उतरवताना पाहतोय. हा शेंड शासनाचा या ठिकाणी निषेध करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं या MIDC प्रकल्पातील शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला पाहिजे होता, जी बोलणी व्हायला पाहिजे होती, ती बोलणी होताना दिसत नाही. आपण पाहतोय आरक्षणाचा प्रश्न असेल तर सरकार पहिल्या दिवसापासून बोलणी सुरुवात करतोय, परंतु रोजीरोटी शेतकऱ्याचा धान्य पिकवण्याच्या जमिनी नष्ट होत असेल तर सरकार 10-10 दिवस दुर्लक्ष करतोय. सरकार जरी दुर्लक्ष करत असेल तरी जो आमचा निर्धार आहे की आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय या ठिकाणाहून जाणार नाही. आमचे 13 शेतकरी लढत आहेत उपोषणाच्या गादीवरती, मात्र आम्ही या नदीमध्ये जो आम्ही आज नोटीस दिलेली आहे, सरकारला नोटीस दिलेली आहे, मुख्यमंत्र्यांना नोटीस दिलेली आहे, रात्रीच आम्ही ईमेल पाठवलेला आहे आणि ईमेलद्वारे आम्ही त्यांना सूचित केलं होतं, त्यांना सांगितलं होतं की बाबा रे 10वा दिवस आहे आज आणि 10व्या दिवसापर्यंत ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला शुक्रवारच्या दिवशी म्हटले होते की बाबा आपण साधारणतः सीओ या ठिकाणी नाही आहेत, परदेशात आहेत, सीओ रविवारी येतील आणि सोमवारी आपली बैठक होईल, पण सोमवार ओलांडून गेला, मंगळवार आला, मंगळवार ही अर्धा झालेला आहे. काल परवा मला असं वाटतं कालच दुपारच्या ह्या दरम्यान किरणजी कडू जे आपले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांना प्रांतसाहेबांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं होतं का किरणजी उद्या मंत्रालयामध्ये बैठक होईल, दुपारपर्यंत तुम्हाला यावं लागेल, परंतु आज दुपार ओलांडली तरी काही होत नाही. मी खरोखर ह्या रणरागिणींचं मनापासून कौतुक करेन, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची जर निर्मिती करण्यासाठी कोणी शिकवलं तर त्यांच्या राजमाता जिजाऊंनी शिकवलं, आईनी शिकवलं आणि आज ही स्त्री या आंदोलनकर्त्यांच्या बरोबर उतरलेली आहे, त्याच ताकदीने उतरलेली आहे. काल आपण पाहिलं तर काल पाण्याच्या टाकीवरून चढून आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. खरं तर हा आंदोलन आपला 6व्या दिवशी ठरलं होतं, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, MIDC प्रशासन असेल, यांनी त्या दिवशी आपल्याला एक बैठक घेऊन सांगितलं तर लवकरात लवकर आपण हा प्रश्न सोडवू, परंतु हा प्रश्न अधिकचा अधिक कठीण होत चाललेला आहे. आता मी पाहिलं लाईव्हमध्ये तुमच्या एक दोन महिलांना पाण्यामध्ये कशी परिस्थिती झाली होती, अगदी त्या तळात जाऊन बुडल्या होत्या, त्यांची परिस्थिती वाईट झाली होती. काही महिला भगिनींनी त्यांना बाहेर काढलं आणि त्यांची जे पाणी त्यांच्या पोटात गेलं होतं तो पाणी देखील काढला, त्याच्यामुळं त्या वाचल्या, नाही तर प्राणास गमवावं लागले असते, अशी परिस्थिती आली असती. सरकार आमचं किती जणांचं प्राण घेऊ पाहतोय, तर सरकारने तसं लिखित स्वरूपात आम्हाला सांगावं बाबा एवढ्या एवढ्या लोकांचा तुमचा आम्हाला प्राण पाहिजे, तदनंतर आम्ही तुम्हाला न्याय देऊ. त्याचबरोबर या ठिकाणी जी लढाई आहे आमची, ती आमची लढाई आमच्या न्याय हक्कासाठी आहे. जमीन
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
आणि या शेतकरी बांधव जे आपल्या या ठिकाणी उपोषण करतात, आपल्या भगिनी या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून जलसमाधी आंदोलन करतायत, यांना भेटण्यासाठी आपण आलात, काय सांगाल?
पनवेल तालुक्यातील नितळस हे माझं गाव आहे. खरं तर हे तीन गावाचे उपोषणकर्ते इथे बसलेत. या गावाचा मी मूळ रहिवासी नाही, परंतु नितळस हे माझं गाव आहे. इथला स्थानिक मी भूमिपुत्र आहे. महाराष्ट्रभर शिवचरित्र, शंभूचरित्र, फुले शाहू आंबेडकर इतर इतर विषयांवरती समाजाचं प्रबोधन करण्याचं काम आमच्या माध्यमातून होतं. आम्ही प्रबोधन करणारी माणसं आहोत. आम्ही कुठले राजकीय पदाधिकारी नाहीत, राजकीय कुठल्या पक्षाचा मी सदस्यसुद्धा नाही, पण एक सामाजिक चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण आपली भूमिका किंबहुना शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे आणि समाजात ज्या ज्या घटकावरती अन्याय होतो त्या त्या घटकाच्या अन्यायाच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. ही प्राथमिक एक सामाजिक भूमिपुत्र म्हणून किंवा समाजाचा घटक म्हणून ती आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ओळखून ते कर्तव्य पार पाडण्याकरता मी आज उपोषणस्थळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पनवेल तालुका आणि इतर सगळ्या पंचक्रोशीतील किंबहुना समाजाच्या सगळ्या तरुणांना आव्हान करेन की जेव्हा जेव्हा समाजाच्या अन्यायकारक घटकावरती अन्याय होईल तेव्हा तेव्हा तरुण म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, असं मी आव्हान या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना करतो. धन्यवाद. जय हिंद.
सह्या करून घेतलेले आहेत, जे अडाणी आहेत ना त्यांचे अंगठे किंवा खोटं सह्या करून घेतलेले आहेत की तुम्हाला असे एवढे पैसे भेटतील तेवढे पैसे भेटतील, पण काही नाही, खोटं सह्या झाले आहेत. हे कागदपत्र आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर आम्ही दाखवू सुद्धा, पण आमचं
तुम्ही आता कधीपासून, सकाळपासून इथे आंदोलन कधीपर्यंत करणार सरकार आता?
हो, सकाळपासून.
जोपर्यंत प्रांत इथे येत नाही आणि आमच्या मागण्या ते पूर्ण करत नाही ना कागदपत्री, तोपर्यंत आम्ही इथनं बाहेर निघणार नाही.
आश्वासन दिल्याशिवाय
आश्वासन लेखी दिला तरच आम्ही निघू, त्याशिवाय निघणार नाही. मग इथं रात्रभर राहायला लागलं ना तरी चालेल.
जेवढ्या आमच्या अटी आहेत ना त्याही सगळ्या पूर्ण झाल्याच पाहिजेत.
काय सांगाल?
खोटं आश्वासन दिलंय.
एका बाजूला सरकार लाडकी बहीण योजना चालू करतं आणि या ठिकाणी त्यांच्या लाडक्या बहिणी
आमच्या घेतलेल्या, आमच्याकडून घेतलेले आमच्या या घशात घालायला बघतात लाडक्या बहिणींच्या का ना ते.
जीएसटी कापून घेतात ना, तेच आम्हाला लाडक्या बहिणींना देतात. तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली ना,
आम्ही काय त्यांच्याकडे लाडक्या बहिणी
एक एकटीने बोला.
अरे त्यांनी जीएसटी चालू केली, सगळ्या वस्तूंवर जीएसटी चालू, तेच लाडके बहिणीला 1500 रुपये त्या दर महिन्याला आम्हाला पाठवतात.
ना सरकारला
आता तुमच्या लाडक्या
तुम्ही लाडक्या बहिणी नाहीत का सरकारच्या?
लाडक्या बहिणी
आम्हाला भाऊ नकोय आम्हाला असा.
लाडक्या बहिणी असतो ना,
असा आम्हाला भाऊच नकोय.
लाडक्या बहिणी असो,
भावाने आम्हाला 4.5 लाखांनी विकली, 15 लाखांनी विकली. हेच पैसे आमचे ते आम्हाला लाडक्या बहिणी तिकडे सगळ्याकडे पोहोचले करतात.
जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची. न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
उपोषणकर्त्यांना न्याय द्या.
जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आला तुम्ही पाण्यात. आता वाजले किती? 1 वाजला, 4 तास झाले. म्हणजे उद्या काही थंडी बाजली काय झालं तेव्हा तुम्ही हा ठीक आहे, तुमचं कौतुक आहे, पण आता पुरुष मंडळींनी हातात नाही बांगड्या घालायच्या. आता आपल्या रणनगणी तर पाण्यात उरले असेल तर तुम्ही पेटून उठलं पाहिजे. बोला सगळ्या तरुण मुलांना, लहान मुलांना, आणि तुम्ही आवाज द्यायला. आता जे काम आपण करायला पाहिजे होतं ते काम त्यांनी केलेलं आहे, त्याचं कौतुक करा, एकदा टाळ्या वाजवा.
मीटिंग ठरवणार आहेत, उपोषण सुटेल. 10वा दिवस निघाला, त्यांची प्रकृती खालावलेली आहे हल्ली. हा, ज्याचे जे चेडे पडलेले आहेत. उपोषण 4 वाजता तुम्ही मीटिंग ठेवणार होते, तरी 4 वाजता मीटिंग ठेवले ना. आजची सुद्धा तुम्ही काय आम्हाला देत नाही गॅरंटी का मीटिंग ठेवू? मग का दिवसेंदिवस दिवस वाढवता का तुम्ही आमचा?
आमच्या मुलाबाळांचा आक्रोश पाहिजे का? आता आम्ही बायका आलो न, म्हणजे पुरुष झाले बायका आले. आता आमच्या मुलाबाळांना घेऊन आम्ही रस्त्यावर बसायचं का? तेवढा फक्त सांगायचं.
30 वेळा आणले तुम्ही आमच्यावर मुलाबाळांना, तसल्या त्या पाण्याच्या टाकीवर आम्ही चढलो.
आज सगळे लहान लहान मुलं आमच्या घरी घरी ठेवून आलो आम्ही आहोत बायका इथे. काही आमच्या मुलाबाळांचा पण विचार करत नाही कधी.
आता एक बाई पाण्यात बुडली ना तुमच्या समोर, हा दुसऱ्या पण बुडल्यावर या तुम्ही शासनाची लोक बघायला. कोणाला पावता तर येतच नाही, तरी आम्ही हिंमत केली पाण्यात उतरायची, तरी तुम्ही अजून लोक काय येत नाही आमच्या दाराशी. हा, बुडल्यावर बघायला या आम्हाला.
संख्येने गेली 10 दिवसापासून उपोषण करतायत, काय सांगाल या संदर्भात?
आमच्या गावामध्ये जेव्हा काहीही म्हणजे प्रकल्प येतात, काही येतात, शेतकऱ्यांच्या भावनाचा किंवा त्यांचा विचार केला जाते. मागे ऊर्जा प्रकल्प आला तेव्हाही आमच्या बांधवांनी सगळ्यांनी 6 दिवस उपोषण केलं, तेव्हा कुठे प्रशासन आमच्या लोकांना भेटायला आलं. आता सुद्धा तेच परिस्थिती आहे की 2019 मागणी आहे, तिथपासून आहे. 6 वर्ष आमची लोक मागणी करतात. प्रत्येक वेळी MIDCचे अधिकारी एकही ढुंकून बघायला नाही. आता जेव्हा MIDCचे अधिकारी आलेले होते तेव्हा पण ते काय बोलले, आता माझं ट्रान्सफर होऊन मी आता नवीन जॉईन झालोय. बरं 3 महिन्यामध्ये तुला अभ्यास करायला पाहिजे होता ना, तू मीटिंग करायला येतोयस किंवा काही करायला येतोय, शेतकऱ्यांच्या भावनांचा तुम्ही विचार करते आणि 6 वर्ष तुम्हाला काहीच डिसिजन घेता आला नाही. एवढ्या काय आमच्या जमिनी आमच्या पिढ्याने पिढ्या आमच्या पूर्वजांनी ज्या सांभाळल्यात, रक्तमांस एकत्र करून त्यांनी सांभाळलेल्या जोपासल्या जमिनी आम्ही कवडी मोल भावानी का द्याव्यात? आमच्या मुलाबाळांचा आमचा काहीच विचार नाही आहे का? आमच्या मुलाबाळांचा पुढचा भविष्य नाही आहे का? फक्त अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यासंत्र्यांनीच मोठं व्हावं का? आमच्या मुलाबाळांचा भविष्याचा का विचार होत नाहीये?
10 दिवसापासून उपोषण चालू आहे, कुठल्या प्रशासकीय अधिकारी किंवा आमदारांना
कोणीही आलं नाहीये. जेव्हा बायकांनी तेव्हाही जलसमाधीचं आंदोलन हे केलं तेव्हा फक्त प्रांतांनी आणि MIDCचे अधिकारी तेव्हा त्या तोंड दाखवायला आले, तेही त्यांच्या वाटाकडे आमच्या अखत्यारीत येत नाही. आम्ही 15 दिवसांनी मिटिंग म्हणजे 15 दिवस आमच्या माणसांनी उपोषणात न्यायचं किंवा तुम्ही हे काही करून आंदोलन सोडा, म्हणजे आम्ही परत निर्धास्त मोकळे आमच्याप्रमाणे वागायला.
विचारणार आता
आता 10 दिवसापासून आपले पुरुष त्या ठिकाणी गावकरी शेतकरी जे उपोषण करतायत, आमरण उपोषण सुरू आहे. आज महिलांनी देखील जलसमाधीचं आंदोलन केलंय. अजूनपर्यंत सरकारला जाग आली नाही. इथून पुढचं तुमची काय नियोजन आहे किंवा सरकारला तुमचा काय इशारा आहे?
आता हे मॅटर कोर्टात पण चालू आहे. असं नाहीये की आता आम्ही सगळ्या प्रकारे आमच्या गावकरी लढतायत, सगळ्या स्तरावर लढतायत. फक्त त्यांना प्रकल्प हवेत, पण बाकीच्या लोकांनी आम्ही काय प्रकल्पाला विरोध केलेला नाहीये, पण आमच्या पण रास्त मागण्या तुम्ही धरून समजून घ्यायला पाहिजेत. पुढचं आंदोलनाचे हे काय हे असेल स्थिती ते आमचे मार्गदर्शक आहेत, ते ठरवतील, त्याच्याप्रमाणे आम्ही ठरवू करू.
आपल्या आंदोलनाला रोहित पवार वेगळ्या मतदारसंघाचे आहेत, स्थानिक आमदार या आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत नाहीत किंवा आपल्या भेटीच्या वतीने गेली तब्बल 8 ते 10 दिवसापासून उपोषण करतायत. त्यांना पाठिंबा म्हणून तुम्ही आज महिलाच्या वतीने नदीमध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि तब्बल महिला तुम्ही आज गेल 2 तासापासून पाण्यामध्ये उतरलेले आहेत. काय भावना व्यक्त कराल, काय सांगाल त्या संदर्भात?
आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे. प्रशासनाचा एक पण माणूस आला नाहीये. प्रशासन माणसं केव्हा आली? जेव्हा स्थानिक आमदार नाहीच, बाहेरचे आमदार जेव्हा येऊन गेले ना तेव्हा प्रशासनाची माणसं म्हणजे येऊन गेले. तेही काहीच MIDC म्हणजे माणसं आली, ते पण काहीच फक्त आम्हाला नुसते आश्वासनं दिलेत. आम्हाला आश्वासनाची गरज नाही, आम्हाला जे आमच्या मागण्या आहेत ना त्या कागदोपत्री हवेत तरच आम्ही इथनं, आणि ते पण आम्हाला पूर्ण करा करा हो, नुसते आश्वासनं देऊ नका आम्हाला, कागदोपत्री द्या. आम्ही जे आहे ना ते आमचं तेच मागतो आम्ही, तुमच्या दुसरं काहीच मागत नाही आम्ही. आणि जो आम्हाला तुम्ही भूखंड केला 15% बोलला तर तो 10 नंतर 10% तो भूखंड 10% पण नाही, 15% पण नाही, कुठलाच दिला नाही आम्हाला हा भूखंड. ते.
इकडे असं पद्धत ठेवू जरासा.
हवा लागू दे, हवा लागू दे, हवा लागू दे,
टावेल पण नाही.
हवा लागू दे.
महिला खूप आक्रोश, महिलांमध्ये आक्रोश होता आणि आता सध्या एका महिलेची खूप प्रकृती खराब झालेली आहे आणि आता त्या पाहिलं गेलं तर त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं इथं पूर्ण शासन आणि सर्व जे आहे प्रशासन तो जबाबदार राहणार आहे. याच्यातलं या महिलांमधलं कोणालाच पोहता येत नाही.
आता का नाही असतो?
शेतकरी किती तळमळतो तो दिसत नाही त्याला.
एकीची तब्येत खराब झालेली आहे, झाली ना?
आता जी बघताय एक महिलाची प्रकृती एकदम खराब झालेली आहे आणि तिने उडी मारल्यानंतर तिचा आता श्वास सुद्धा बंद झालेला आहे. याच्यावर काय सांगाल आपण?
तिला काय झालं तर शासन जबाबदार आहे, आम्ही जबाबदार नाही.
कोणी जबाबदार नाही.
हलकं शासन आहे, एक नंबरचं हलकं शासन.
20-20 पत्र देऊन सुद्धा शासनाला अजून कळत नाही का? तिचा पायवी एकीची परिस्थिती आता खराब झालेली आहे, दुसऱ्यांची पण आता बघायला तयार अजून. किती काय झालं तरी मागे हटणार नाही आम्ही.
पाणी पिलं नाही ना?
पाणी नको, पाणी नको,
पाणी पिलं.
काना काना नाही, फुकमार, काना फुकमार.